ट्रॉली बरोबर ऑफर आहे, ट्रॉली सहित ऑफर आहे. तर ह्या ऑफरचं जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर पूर्ण व्हिडिओ न स्किप करता पहा. नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हा powerweedar आणि powerweedar विषयी एक ऑफर घेऊन आलोय आणि आपण त्या ऑफर विषयी थोडी माहिती घेणार आहे. तर बघा मित्रांनो, हा आहे powerweedar 7 HPचा, जो पेट्रोलवरती चालतो आणि ह्याला आपण ट्रॉली दिलेली आहे. तर ही मित्रांनो खास ट्रॉली बरोबर ऑफर आहे, ट्रॉली सहित ऑफर आहे. तर ह्या ऑफरचं जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर पूर्ण व्हिडिओ न स्किप करता पहा, पूर्ण याची माहिती तुम्हाला दिली जाईल आणि याच्याबरोबर काय काय इक्विपमेंट येतील आणि तुम्हाला ट्रॉली पण ह्याची घरपोच फ्रीमध्ये दिली जाईल. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओमध्ये जर आपण नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून पूर्ण इतर व्हिडिओ आपले येतात त्याची तुम्हाला माहिती भेटेल. आणि ही ऑफर जे आहे ते खूपच कमी किमतीमध्ये ऑफर आहे, 7 इक्विपमेंट बरोबर भेटणार आहे. तर तुम्हाला ते 7 इक्विपमेंट काय काय आहेत त्या दोघं जाणून घेऊ या. तर मित्रांनो, हा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे, प्रत्येक बाजूला सुट्टा सुट्टा करता येतो. तर ह्याला 32 ब्लेड दिलेले आहेत. तुम्हाला हा कमी अथवा जास्त तुमच्या आंतरमशागतीमध्ये ह्याला पहिला वापरू शकता. हा रोटर याच्या बरोबर येईल. हे मशीन येईल, सर्वप्रथम मशीन तुम्हाला लाईट येईल अशी, पुढं मशीनला हा एअर फिल्टर टर्बो इंजिन वाले मशीन येईल, पुढे एक चाक येतंय मशीनला. तुम्ही हे स्टँड म्हणून याचा वापर करू शकता आणि चालवताना पण ह्याचा वापर करू शकता. तर याच्यामध्ये सेल्फ स्टार्ट मशीन येईल, पुढे बॅटरी येते इथं. हे विदाउट सेल्फ मध्ये आहे, तुम्हाला विदाउट सेल्फ पाहिजे असेल तर विदाउट सेल्फ मध्ये पण आहे. मी तुम्हाला जे ऑफर सांगितले ते सेल्फ मशीनची, सेल्फ स्टार्टरचे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, ही मशीन झालं, याच्यामध्ये 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स अशी गिअर आहेत. ह्या गिअर सिस्टम विषयी तुम्हाला मी जास्त नाही सांगत आहे, तुम्हाला याच्या ऑफर विषयी माहिती जास्त सांगतो. तर याच्याबरोबर 2 कोळपी येणार, अशा पद्धतीची एक एक 10-10 इंचाची 2 कोळपी येणार, 3 दात येतील, एक फास येईल आणि हा रेझर येईल माती लावण्याचा, आणि हे 2 लोखंडी व्हील येतील. आणि शिवाय मित्रांनो हे ट्रॉली तुम्हाला त्याच्याबरोबर येईल. ही अशी ऑफर आहे. ह्या ऑफर विषयी जर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल, कसे चालतात काय चालते, पुढे व्हिडिओ नक्की बघा. आम्ही ह्याचे डेमो तुम्हाला दाखवणार आहे, ट्रॉलीचा डेमो दाखवतो आणि नंतर तुम्हाला रोटावेटरचा पण दाखवणार. तर मित्रांनो पाहत राहा NK techno channel आणि इतर जे शेतकरी असतील त्यांना तुम्ही शेअर करा. चालू का? तर मित्रांनो, ही जी ऑफर आहे पूर्ण तुम्हाला पोच दिली जाईल ऑल इंडिया, ऑल महाराष्ट्र तुम्हाला
हो, इकडे येणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारची ट्रॉली आणि ही ट्रॉली जी आहे ते पूर्ण आपल्याला डम्पिंग पण करता येते. तर इथं लॉक दिलेला आहे, हे लॉक उचलून आपण हिला एका हाताने अशी पलटी पण करता येते, बघू शकता. समजा शेतामध्ये छोटं खत वगैरे काय न्यायचं असेल, छोटी काय तुमची अवजार न्यायची असतील किंवा काय शेतातनं काय आणायचं असेल तर तुम्ही घरच्या घरी घरगुती आपलं हे ट्रॉलीनं घेऊन येऊ शकता. जनावरांना बाहेरून आणायचे असेल. आणि इथं छोटा कप्पा पण दिलेला आहे, हा कप्पा आहे, याच्यामध्ये तुम्ही काही तुमचं साहित्य असेल तर ठेवू शकता. घरपोच बसणार आहे आणि ही ऑफर फक्त डिसेंबर एंड पर्यंत आहे. तुम्ही जर पाहिजे असेल तर एक 10,000 भरून तुम्ही बुकिंग करू शकता. तर मित्रांनो, ह्या ट्रॉलीला आपल्याला बघू शकता ब्रेक पण आहे. जर समजा आपल्याला कुठं उताराने जाताना वगैरे ब्रेक लावायचा असेल तर पॉवर विडरला ब्रेक नसतो, ह्या ट्रॉलीला ब्रेक दिलेला आहे. त्यामध्ये हेवी आहे, दणकट आणि मजबूत, एकदम चांगल्या क्वालिटीचे बनवले. तुम्हाला जर ट्रॉली पाहिजे असेल तर अशा बॉक्समध्ये आम्ही पॅक करून पाठवतो. आणि powerweedar पण त्याच्या समोरचा जो वरती ठेवलेला बॉक्स आहे तशा बॉक्समध्ये powerweedar पाठवतो. आणि इतर जे अवजार आहेत ते पण आम्ही अशीच पार्सलनं तुम्हाला पाठवतो. तर पाहिजे असल्यास नक्की कळवा. डिसेंबर एंडपर्यंत ऑफर आहे. धन्यवाद.